नमस्कार, मी संतोष राणे. कोकणचं वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीत पुन्हा आगीचा रुद्रावतार, स्थानिक चिंतेत. राज्यात परीक्षांचे घोटाळे काही संपेना. रत्नागिरीत नवा प्रकार उघडकीस. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या पौष्टिक आहारात बदल. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. डोंबिवली जवळील इंडो अमाइन्स आणि मालदे केमिकल कंपनीला बारा जून रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. या आगीत दोन्ही कंपन्या जळून खाक झाल्या असून सुदैवाने कंपनीतील कामगार बाहेर आल्यानं जीवितहानी टळली आहे. काही दिवसांपूर्वी डोंबिवलीच्या अमुदान कंपनीला लागलेल्या भीषण आगीनंतर पंधरा दिवसानंतर पुन्हा हे चित्र पाहायला मिळालं आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलं आहे. यावर बसपा प्रदेश महासचिव डॉक्टर प्रशांत इंगळे यांनी सतत होणाऱ्या स्फोटांकडे कानाडोळा का केला जात आहे असा प्रश्न प्रशासनाला विचारला आहे. तर लोकप्रतिनिधी किंवा कुठल्याही राजकीय पक्षाने याकडे माणूस म्हणून पाहिलं पाहिजे, नंतर राजकारण करावं असा टोलाही त्यांनी लगावला आहे. राज्यात आधीच नीट परीक्षेवरून निखारा पेटलेला असताना रत्नागिरीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या शासकीय तंत्रनिकेतनच्या आवारात सुरू असलेल्या कौशल्य विकास केंद्रात बनावट हॉल तिकीटच्या साहाय्याने बोगस विद्यार्थी परीक्षेला बसवले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि रत्नागिरीतील जागरूक नागरिकांनी हा प्रकार उघडकीस आणला आहे. संबंधित प्रकाराची तक्रार अभाविपचे सुमित पाध्ये यांनी शहर पोलिसांकडे केली असून पोलिसांनी कौशल्य केंद्राचे डीन अमोल गोटकडे, प्राचार्या रचना व्यास आणि श्रीनिवास माने या तिघांसह एकूण आठ जणांविरोधात कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर, दोनशे एक इत्यादी अन्वये गुन्हा दाखल केला आहे.
हॉटेल अ, जेवढी रत्नागिरीतली हॉटेल्स आहेत त्या हॉटेलच्या स्टाफची काही अ, इथल्या स्टाफने I D proof जमा केले, म्हणजे आधार कार्ड म्हणा किंवा फोटो म्हणा असे जमा केले आणि आम्हाला सांगण्यात आलं की अशा तुमच्या मुलांना आम्ही तीन महिन्याचं तुम्ही त्यांना पाठवू शकत नाही, पण आम्ही त्यांना सेमी स्किल करण्यासाठी ट्रेनिंग देऊ शकतो आणि आम्ही आमचा त्याच्यातला उद्देश अ, आमचा सफल होतो असं वाटलं म्हणून आमच्या मुलांची अ, आधार कार्ड आणि त्यांचे फोटो आम्ही हा ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करून घेतली. ही ॲडमिशन प्रोसेस पूर्ण केल्यानंतर दोन तीन महिने, चार महिने याच्यात काही झालं नाही. आम्ही आम्हाला असं वाटलं की हे काहीतरी बंद झालं असेल किंवा काहीतरी झालं असेल, म्हणून आम्ही हा विषय पुढे नेला नाही. परंतु आता ज्यावेळेला एबीव्हीपीच्या माध्यमातून हा विषय पुढे आला त्यावेळेला आम्हाला आम्हाला समजलं की आम्ही दिलेल्या आधार कार्डचा कशा पद्धतीने गैरवापर होतोय आणि त्यामुळे आम्ही ह्या विषयामध्ये जास्त इंटरेस्ट घेतला. आणि आज सर्व पत्रकार बंधूंना आम्ही या ठिकाणी बोलवलं, पोलिसांना आम्ही या ठिकाणी बोलवलं, त्याचबरोबर समाजातील जे काही नागरिक आहेत त्यांनाही आम्ही या ठिकाणी बोलवलं आणि ह्या विषयाचा खुलासा केला की नक्की हे घडलंय कसं. तर ही जी आधार कार्ड तुम्ही बघताय, ही आधार कार्डवरचं नाव वेगळं आहे आणि आधार कार्डवरचा फोटो वेगळा आहे. म्हणजे हा सगळ्यात मोठा राष्ट्रीय गुन्हा आहे.
प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यातील शासकीय तसंच शासन अनुदानित शाळांमध्ये पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पोषण आहार योजनेच्या माध्यमातून अधिक सकस आणि पौष्टिक आहार देण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. पोषण आहारात रोज खिचडी खाणाऱ्या विद्यार्थ्यांना आता आठवड्यातून प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ दिले जाणार आहेत. यात सहा प्रकारचे पुलाव, तांदळाची खीर, उसळ, नाचणीचं सत्व यासह इतर पंधरा प्रकारचे विविध पदार्थ दिले जाणार आहेत. राज्यात सद्यस्थितीत योजनेसाठी पात्र असलेल्या सर्व शाळांमधून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत तांदळांपासून बनवलेल्या पाककृती आणि आठवड्यातून एक दिवस अंडी व केळी या स्वरूपाचा नियमित आहार विद्यार्थ्यांना देण्यात येत होता. या पार्श्वभूमीवर आता शालेय पोषण आहारात अधिक पूरक घटक समाविष्ट करण्यात येणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मौजे वेरळ या ठिकाणी सुमारे अडीच लाखांच्या बांधकामासाठी लागणाऱ्या साहित्याची चोरी झाली आहे. या प्रकरणी कौस्तुभ बुटाला यांनी दिलेल्या तक्रारीनुसार खेड नगरपालिकेचे माजी नगरसेवक अजय माने यांच्या विरोधात खेड पोलीस ठाण्यात कलम तीनशे एक्क्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माजी नगरसेवक अजय माने हे मौजे वेरळ येथील उद्योजक कौस्तुभ बुटाला यांच्या साईटवर सुपरवायझर म्हणून कामाला होते. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये अजय माने यांनी संमतीशिवाय त्यांच्याकडील चावीने शेडचा दरवाजा उघडून लाखोंचा मुद्देमाल लंपास केला. हा प्रकार फार वेळानंतर उघडकीस आला असून या संदर्भात अधिक तपास खेड पोलीस करत आहेत.
माझे मौजे वेरळ इथे एक छोटंसं गोडाऊन होतं आणि तिथं माझी जागा आहे, तिथं मी शेतीची कलमं वगैरे लावतो. अशा ठिकाणून साधारण दीड लाख रुपयाचं स्टील, हत्यारं, कॉम्पॅक्टर म्हणजे शेतीची हत्यारं, अवजारं, अशा सगळ्या गोष्टी अजय माने तिथे आधी सुपरवायझर म्हणून माझ्या इथे कामाला होते. त्यांच्याकडं त्या गोडाऊनची चावीही होती. एक चावी त्यांच्याकडं राहिली असावी किंवा सगळ्याच चाव्या त्यांच्याकडे राहिल्या होत्या, त्यांनी काय ते परत केल्या नव्हत्या.
आणि मग जेव्हा आता एक दीड वर्षांनी साधारण मी आलो तेव्हा जेव्हा हे गोडाऊन उघडून बघितलं तेव्हा त्यातलं साहित्य कुलूप होतं तसंच स्थितीत होतं, पण आतलं जे सगळं साहित्य होतं ते कोणीतरी काढून नेलं होतं. म्हणून मी अजय मानेंना संपर्क साधून सांगला की जे घेऊन गेलं आहे, आजूबाजूच्या लोकांनी माहिती दिली की ते गाडी घेऊन इथं आले होते आणि गाडीत वस्तू भरून घेऊन गेले.
स्वावलंबी भारत अभियानांतर्गत कांदिवली पश्चिम महावीर नगर येथील आधारिका समाज विकास संस्थेच्या वतीने महिलांसाठी उद्योजकता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात स्वयंरोजगार करणाऱ्या तसंच बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिला सक्षमीकरणाच्या मार्गदर्शिका आणि मुंबई विद्यापीठाच्या सिनेट सदस्य रुची माने यांनी उपस्थितांशी संवाद साधताना घर सांभाळणाऱ्या महिलांना त्यांच्या सोयीच्या वेळेत जर स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याचं काम हे आधार आधारिका समाज विकास संस्थेचे आणि जिल्हा स्वावलंबन केंद्राचं ध्येय असल्याचं सांगितलं. राज्यात मान्सूनला सुरुवात झाली असून पनवेल महापालिका हद्दीत नालेसफाईच्या कामाला सुरुवात झाली आहे. या सफाई दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड येथील नाल्यामधून हजारो प्लॅस्टिकच्या बॉटल्स बाहेर काढण्यात आल्या. एवढ्या बॉटल्स पाहून पालिका आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी देखील थक्क झाले. आता पाहूया दिवसभरातील अपघातांचा आढावा. ठाणे वर्तकनगर येथे ठाणे शहर पोलीस दलातील ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या युनिट पाचचे पोलीस हवालदार सुनील रावते आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या मीमा रामपूरकर या दोघांचा भरधाव वेगाने आलेल्या डंपरने दिलेल्या धडकेत मृत्यू झाल्याची घटना बारा जून रोजी घडली. अपघातानंतर डंपर चालक पसार झाला असून त्याचा शोध सुरू असल्याची माहिती वर्तकनगर पोलिसांनी दिली. वसंत विहार परिसरात घेतलेल्या नवीन घराचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुनील रावते सकाळी अकराच्या सुमारास दुचाकीवरून चाललेले होते. त्यांच्या मागे निबंधक कार्यालयात घराची नोंदणी करण्यासाठी सहाय्य करणाऱ्या मीमा रामपूरकर बसल्या होत्या. मात्र घराचं स्वप्न अपूर्ण ठेवत रावतेंवर काळाने घात केला. kalyan वरून अहमदनगरला जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर माळशेज घाटात दरड कोसळून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुंबईहून अहमदनगरमधील आपल्या मूळ गावी जात असतानाच माळशेज घाटात हा अपघात झाल्यानं भालेराव कुटुंबियांवर दुर्दैवी प्रसंग ओढवला आहे. या अपघातामध्ये तीन जण जखमी असून सात वर्षीय चिमुकल्याचाही समावेश आहे. या होत्या Sagar डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत नमस्कार.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.